धुळे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाहीर, ग्रामीण विकासावर भर तर कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर. सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा अर्थसंकल्प सादर. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या उपस्थितीत आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता धुळे जिल्हा परिषदेच्या विशेष सर्वसाधारण सभेत आज अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यात दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाचा अर्थसंकल्प विशाल नरवाडे यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आला. तर या अर्थसंकल्पामध्ये ग्रामीण भागाच्या विकासावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुधारणे, शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, महिला आणि बालकांच्या विकासासाठी योजना राबविणे, शेतकऱ्यांसाठी कृषी योजना, पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देणे, पंचायत राज कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि ग्रामीण भागातील रस्ते सुधारणे यावर भर देण्यात आला आहे. प्रशासनात कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर करणे, ग्रामीण भागातील महिला आणि पुरुषांसाठी कर्करोग तपासणी, कॅन्सर स्क्रीनिंग सुविधा उपलब्ध करून देणे, प्राथमिक शाळांमध्ये सायंटिफिक स्पेस लायब्ररी सुरू करणे आणि बाल विकासासाठी विशेष निधीचा तरतूद करणे यासारख्या नाविन्यपूर्ण योजनांचा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सीओ विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत गणेश मोरे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग मुकेश ठाकूर आदी सर्व विभागातील अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर बजेट सादर करण्यात आला.
सर्वसाधारण सभा पाच तीन दोन हजार पंचवीस पासून कायम करणे. तर आपण पुढचा विषय आहे शासन निर्णय आणि परिपत्रकांचे वाचन करून दाखवणे. माझी विनंती आहे, जर ह्यामधल्या काळात आपल्या सभेनंतर काही शासन निर्णय किंवा परिपत्रक किंवा महत्वाचे शासनाचे निर्देश असतील तर कृपया आपण सांगावे. अं, तोपर्यंत कोणाचं आहे मी सर बोल तोपर्यंत माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा शंभर दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे तो पूर्वी फक्त जिल्हास्तरीय कार्यालयांना होता, मात्र आता माननीय मुख्य सचिव आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी निर्देश दिल्याप्रमाणे क्षेत्रीय कार्यालयापर्यंत त्याची व्याप्ती वाढलेली आहे. आपले क्षेत्रीय कार्यालय जसे पंचायत समिती असतील आणि तालुका स्तरावरचे सर्व कार्यालय त्यांचा समावेश शंभर दिवसामध्ये झालेला आहे. तर त्याचे आपण पत्र आपल्या साईडने पण दिलेले आहे आणि जे वरिष्ठांचे निर्देश प्राप्त झाले, पीपीटी प्राप्त झाले, सर्व बीडीओ साहेबांकडे पोस्ट केलेले आहे. तर त्यांनी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या स्तरा खालील स्तरावर जे कार्यालय आपले टी एच ओ असतील, सी डी पी ओ असतील, कार्यकारी अभियंता असतील, त्यांना ते समाविष्ट करून घ्यावा आणि शंभर दिवसाचा प्रभावीपणे कार्यक्रम राबवावा.
एक जिल्हा स्तरावर एक ओरिएंटेशन आणि कार्यशाळा, त्याच्यामध्ये आपण सर्व जिल्ह्यातील अधिकारी आणि सर्व गट विकास अधिकारी आणि गृहनिर्माण विभागाचे सर्व ऑपरेटर्स आणि संबंधित कर्मचारी यांची एक काल एक प्रशिक्षण वजा कार्यशाळा या ठिकाणी संपन्न झाली. त्यानंतर आजपासून तालुका स्तरावर आज शिरपूरला दोन तासाची कार्यशाळा त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. शिरपूर बी डी ओ आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली तिथले सर्व ग्रामसेवक, आर एच आणि सर्व संबंधित यंत्रणा, सर्व तालुकास्तरीय अधिकारी आणि पर्यवेक्षक आहेत. सोमवारी.
सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक नरवाडे सर, आदरणीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पवार सर, सर्व विभाग प्रमुख आणि पत्रकार बांधव, प्रिंट मीडिया, डिजिटल मीडिया, बजेटच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये या अर्थ या खात्याचा सचिव म्हणून आत्ताच्या सेन्सनी तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीला दोन हजार चोवीस पंचवीस च सुधारित अंदाजपत्रकाची आकडेवारी आहे काही, ती वाचून दाखवते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता अपेक्षित महसुली जमा चौदा कोटी नऊ लक्ष इतकी ग्राह्य धरून मूळ तरतूद केलेली होती, परंतु चोवीस पंचवीस पर्यंत आपण बँकांमध्ये अतिशय उत्तमरित्या इन्व्हेस्टमेंट केलेली होती. शासनाकडनं आपल्याला निधी पण वेळोवेळी प्राप्त झालेला आहे, तर त्याच्यामुळे त्याची प्रत्यक्ष जमा जी झालेली आहे ती तेवीस कोटी चोवीस लक्ष इतकी महसुली जमा झालेली आहे. आणि त्याचा तपशील पुढील प्रमाणे व्यवसाय कर, व्यापार कर याच्या अंतर्गत एक एक कोटी दहा लाख जम सॉरी एक एक लक्ष, जमीन महसूल तीन कोटी पाच लाख, मुद्रांक व नोंदणी शुल्क दोन कोटी दहा लाख, वाहनांवरील कर तीस हजार, सेवा कर चाळीस लाख आणि अशी एकूण कर जमा जी होती ती होती पाच कोटी छप्पन्न लाख आणि प्रत्यक्ष तरतूद प्रत्यक्ष जमा केलेली होती मात्र ती सात कोटी पासष्ट लाख एवढी होती. व्याजाच्या ज्या जमा रकमा होत्या, अपेक्षित व्याज आपण सहा कोटी धरलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात जमा झालेला आहे तेरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख. सार्वजनिक मालमत्तेपासून उत्पन्न जे झाले ते सहा लाख अठ्ठावन्न हजार, प्रत्यक्षात जमा झालेलं आहे तेरा लाख एकतीस हजार आणि निवृत्तीवेतन आणि इतर याच्या ज्या वसुलीच्या रकमा होत्या त्या चार लाख सत्तर हजार प्रत्यक्षात पाच लाख जमा झालेल्या आहेत. असं एकूण करेतर जमा जी होती ती आठ कोटी बावन्न एक्सपेक्ट केलेली होती, परंतु प्रत्यक्षात जमा करेतर रक्कम जी होती ती पंधरा कोटी एकसष्ट लाख जमा झालेली आहे याच्यात. आणि त्यामुळे आपल्या अर्थसंकल्पात आपल्याला सुधारित अर्थसंकल्पाला सुद्धा काही वाव मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये खर्चाच्या ज्या बाबी आहेत तर सार्वजनिक मालमत्तेचं परिरक्षण जे होतं त्याच्यावर दोन कोटी आठ लाख रुपये खर्च झालेला आहे. शिक्षण एक कोटी पंधरा लाख रुपये खर्च झालेला आहे. सार्वजनिक आरोग्यावर एक कोटी तेवीस लाख, पाणी पाणी पुरवठा व स्वच्छता एक कोटी बावन्न लाख, ठेव संलग्न विमा योजना कर्मचाऱ्यांच्या बाबतीतली त्याच्यात आठ लाख, सामाजिक सुरक्षा म्हणजे समाज कल्याण डिपार्टमेंट एक कोटी बासष्ट लाख, दिव्यांग कल्याण निधीवर जवळजवळ चाळीस लाख, वनीकरणासाठी एकतीस हजार रुपये आणि महिला बाल कल्याण एक कोटी नऊ लाख रुपये खर्च झालेले आहेत. तर कृषी कार्यक्रम जो आहे तो एक कोटी पन्नास लाख रुपये त्याच्यावर खर्च झाले आहे. पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय डिपार्ट पशुसंवर्धन डिपार्टमेंटला एक कोटी साठ लाख रुपये खर्च झालेले आहेत. पंचायत राज कार्यक्रमासाठी पाच कोटी सहासष्ट लाख रुपये खर्च झालेले आहेत आणि लघु पाटबंधारेसाठी साठ लाख रुपये खर्च झालेले आहेत. ग्रामीण रस्ते देखभाल दुरुस्ती विकासात्मक कार्यक्रम जो आहे त्याच्यासाठी तीन कोटी रक्कम खर्च झालेली आहे. असा आपण एकूण तेवीस कोटीचा अर्थसंकल्प मागच्या वर्षी मूळ मांडला होता, पैकी एकवीस कोटी रक्कम आपली तरतूद जी होती ती खर्च झालेली आहे. या वर्षीचा जो पंचवीस सव्वीसचा मूळ अंदाजपत्रक जे आपण मांडतो आहोत, जे जाणून घेण्यासाठी आपण सगळेजण इच्छुक आहात, तर जे मी आधी म्हणाले की बँकांच्या मध्ये व्यवस्थित गुंतवणूक करून आलेल्या शासकीय निधीची व्यवस्थित गुंतवणूक करून आपल्या यावेळी तीन कोटीने सेस म्हणजे तीन कोटीने महसुली जमा जी आहे ती वाढलेली आहे, एक्सपेक्टेड महसुली जमा, आणि त्याच्यामुळे एकूण भांडवली जमा जी आहे ती एकशे वीस कोटी, पण महसुली जमा जी आहे ती सत्तावीस कोटी सत्तावन्न लाख आणि त्याचा खर्च अपेक्षित आहे सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख. शिलकीचा अर्थसंकल्प आज आपण मांडतो आहोत अठ्ठावीस लाख छत्तीस अठ्ठावीस कोटी सॉरी शिलकीचा अर्थसंकल्प आपण मांडतो आहोत अठ्ठावीस लाख रुपये रक्कम या अर्थसंकल्पाच्या याच्यातून शिल्लक निव्वळ महसुली शिल्लक राहणार आहे. याच्यामध्ये सुद्धा सामान्य उपकराच्या पोटी संभाव्य उत्पन्न आपण एक कोटी पंधरा लाख एस्टिमेट केलेला आहे. वाढीव उपकर एक कोटी अठरा लाख, त्यानंतर सापेक्ष अनुदान पंच्याहत्तर लाख, मुद्रांक शुल्क दोन कोटी पन्नास लाख, व्यवसाय कर नियर अबाउट एक लाख आणि असं एकूण संभाव्य उत्पन्न जे आहे ते आपलं पाच कोटी बावन्न लाखाचं आहे. हा असा आपण टोटल शिलकीचा अर्थसंकल्प महसुली जमा आणि महसुली खर्चाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजाराचा हा अर्थसंकल्प आपण आज मूळ अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस आपण मांडत आहोत. याच्यासाठी वीस टक्के समाज कल्याण योजनांना दिलेले आहेत. एक्सपेक्टेड आपण असं देणं असतं की अनुज्ञेय तरतूद होती एक कोटी दहा लाख, त्याच्या पुढच्या एक कोटी दहा लाख आणि प्रत्यक्षात दिलेली मात्र आपण त्या अनुज्ञेय तरतुदीपेक्षा आपण जास्त त्याला तरतूद दिलेली आहे, ती म्हणजे दोन कोटी पंचवीस लाख.
वीस टक्के ग्रामीण पाणी पुरवठ्यासाठी अनुज्ञेय तरतूद असते, तिची पण रक्कम एक कोटी दहा लाख असते, परंतु आपण प्रत्यक्षात देताना एक कोटी पंचेचाळीस लाख दिलेली आहे. दहा टक्के महिला बाल कल्याण तर पंचावन्न लाख दहा टक्के कॅल्क्युलेशन येते, पण त्याला सुद्धा आपण दोन कोटी अठ्ठा अठ्ठ्याहत्तर लाख रुपये दिलेले आहेत. दिव्यांग कल्याणसाठी आपण दिलेले आहेत दोन कोटी दहा लाख. पाच टक्के शिक्षण विभागासाठी अलॉटेड आहेत, त्यांना सुद्धा आपण पन्नास लाख रुपये या अर्थसंकल्पाच्या द्वारे अनुज्ञा करत आहोत. आणि येस सर, तर सार्वजनिक या खर्चाचे तपशील आहे ते टोटल सार्वजनिक मालमत्तेच्या परिरक्षणासाठी दोन सॉरी दोन तीस लाख, शिक्षणासाठी दोन कोटी सव्वीस लाख, सार्वजनिक आरोग्यासाठी दोन कोटी सत्तर लाख, पाणी पुरवठा व स्वच्छतासाठी एक कोटी पंचेचाळीस लाख, ठेव संलग्न विम्यासाठी आठ लाख, समाज कल्याण विभागासाठी दोन कोटी पंचवीस लाख, दिव्यांग कल्याणसाठी दोन कोटी दहा लाख, महिला बाल कल्याणसाठी दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, कृषी कार्यक्रमासाठी दोन कोटी सॉरी एक कोटी सत्तर लाख आणि पशुसंवर्धनासाठी एक कोटी पंचावन्न लाख, पंचायत राज कार्यक्रमासाठी पाच कोटी ऐंशी लाख, लघु पाटबंधारेसाठी सत्तर लाख रुपये आणि इमारत ग्रामीण रस्ता व देखभाल दुरुस्ती इमारत बांधकाम विभागाकडची तरतूद आहे एक कोटी पन्नास लाख, ही फक्त ग्रामीण रस्त्यांवरची आहे. असा एकूण महसुली खर्चाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजाराचा हा मूळ अर्थसंकल्प खर्चाच्या तरतुदी याप्रमाणे राहते. वरीलप्रमाणे जिल्हा परिषद तरतुदीनुसार खर्चाचा तपशील सादर केला आहे, पण जीपस व उत्पन्नातून संबंधित विभागांना त्यांच्या आवश्यकतेनुसार विकासाच्या योजनांकरता जिल्हा परिषदेचा हा निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चोवीस पंचवीस ची सुधारित अंदाजपत्रकातील देखील अखेरची रक्कम जी आहे पंधरा कोटी पंचावन्न लाख लक्ष रुपये किंवा पंचवीस सव्वीस ची जी अपेक्षित जमा जी आहे बारा कोटी बारा कोटी एक लाख रुपये, असे एकूण टोटल सत्तावीस कोटी सत्तावन्न लाख मधून सन सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये वजा जाता अठ्ठावीस लाख रुपये शिल्लक या अनुषंगाने राहत आहेत. आणि यावर्षी आपण या अर्थसंकल्पाद्वारे काही नवीन योजना, इनोव्हेटिव्ह योजना राबवण्याचा आणि याचा संकल्प सोडलेला आहे. मला असं वाटतं त्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांनी त्याच्याबद्दल ब्रीफिंग करावं ही विनंती करते.
प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे या नात्याने वित्त विभाग तसेच प्रत्येक विभाग प्रमुख ज्यांनी या अंदाजपत्रक दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंमलबजावणीमध्ये यशस्वीरित्या कामगिरी बजावलेली आहे आणि तसेच दोन हजार पंचवीस सव्वीसचे मूळ अंदाजपत्रक बनवण्यामध्ये त्यांनी आपापले इनपुट दिलेले आहेत, अशा सर्व विभाग प्रमुख, त्यांच्या अधिकारी, कर्मचारी आणि वित्त विभागाचे मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो.
हा अर्थसंकल्प करताना आपल्याकडे धुळे जिल्ह्यामध्ये विकासाच्या बाबीने बेसिक नीड्स याला कृषी, पशुसंवर्धन, बेसिक रस्ते, आरोग्य, महिला बाल विकास, शिक्षण, प्राथमिक शिक्षण तसेच पाणी पुरवठा, स्वच्छता या सर्व सर्वांगीण जिल्ह्याचा ग्रामीण विकास कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करण्याचा या बजेटमधून एक प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. तसेच हा संकल्प मांडताना बदलत्या काळानुसार या बजेटिंगचे काही तत्व या प्रक्रियेमध्ये आपण राबवलेले आहेत. त्यासाठी सर्व विभाग प्रमुखांशी प्रमुखांशी त्यांनी प्रस्तावित केलेल्या बजेटसाठी त्यांच्याशी चर्चा करून आपण जेंडर बजेटिंग, आउटकम बजेटिंग आणि तसेच बजेट केवळ it's not only about efficiency, economy, it's effectiveness पण कशी करता येईल यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. बदलत्या तंत्रज्ञानानुसार राज्य सरकारचे सुद्धा जे प्राधान्यक्रम आहेत त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या तंत्रज्ञानाचा समावेश असतो. यासाठी धुळे जिल्हा परिषदच्या बजेटमध्ये प्रथमच आपण काही निधी हा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण कृत्रिम तंत्रज्ञान म्हणतो, त्याचा समावेश कसा करता येईल यासाठी दिलेला आहे. त्याच प्रकारे आपण सर्वांना अवगत आहे की आपला जिल्हा हा मानवी विकास निर्देशांक, ज्याला ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणतो, त्यामध्ये जवळपास छत्तीस जिल्ह्यापैकी तीस क्रमांक आहे. त्याच्यामुळे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचे मेजर पॅरामीटर म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि पर कॅपिटा इन्कम या तीनही बाबीसाठी आपण शिक्षण विभाग, आरोग्य विभाग यासाठी एक महत्वाचं तरतूद केलेली आहे. त्याचप्रकारे जिल्ह्याच्या जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स म्हणजे महिलांच्या विकास निर्देशांक यामध्ये धुळे जिल्ह्याची कामगिरी अजून बत्तीसाव्या क्रमांकावर आहे. त्यासाठी महिला व बाल विकास विभाग यांच्या विकासासाठी आपण तरतूद केलेली आहे. त्यामध्ये बाल विकासाचे सुरुवातीचे आठ वर्षामध्ये जवळपास नव्वद टक्के मेंदूचा विकास होतो हे शास्त्रीय पद्धतीने सिद्ध झालेलं आहे. त्यासाठी ती फेज ऑफ चाइल्ड डेव्हलपमेंट कशी कॅप्चर करता येईल यासाठी आपण इथे प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हे सर्व करत असताना आपल्या अधिकारी कर्मचारी, त्यामध्ये दिव्यांग कर्मचारी अधिकारी असतील त्यांच्याही कल्याणासाठी आपण तरतूद करण्यात आली आहे. काही जसे की आपण मागच्या वर्षी सर्वप्रथम इस्रोला प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थ्यांची सहल ठेवली होती, त्याचा फार चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक आपल्याला मिळाला होता. त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यामध्ये मॉडेल बेसिसवर सायन्स तथा स्पेस लॅबोरेटरी कशी बनवता येईल यासाठी आपण तरतूद केलेली आहे. त्याचप्रकारे मॉडेल अंगणवाडीचा विकास करता येईल त्यासाठी केलेला आहे. पशुवैद्यकीय खात्यामध्ये आपल्याकडे काही नॅशनली रेकग्नाइज ब्रीड आहे, त्याचा विकासासाठी आपण तरतूद केलेली आहे. असे करताना जास्तीत जास्त ग्रामीण भागातील घटकांना, लोकांना आपल्या या बजेटमार्फत कसा फायदा देता येईल यासाठी सर्व विभागाच्या सहकार्याने आणि वित्त विभागाच्या सहकार्याने आपण या बजेटमध्ये प्रयत्न केलेला आहे. सर्वात शेवटी मला हे सांगायचं आहे की दरवर्षीच्या बजेट अंमलबजावणीतून हे दिसून येतं की काही विभाग सक्रिय राहून त्यामध्ये चांगली अंमलबजावणी करतात आणि काही विभाग हे अंमलबजावणी करताना मागे राहून जातात. So हे budget is not a rigid document for us. Those who will come up with better implementation, effective implementation आणि आगळं वेगळं नाविन्यपूर्ण करण्याची धमक यांनी दाखवली, this budget is open for that. जेव्हा आपण बेसिक बजेटपासून इम्प्लिमेंटेशन करताना ॲट डिफरंट स्टेजेस जेव्हा पुनर्नियोजनाचा विचार करू, हे मी आजच या बजेट मांडताना इथं ओपनली सगळ्यांसमोर मांडू इच्छितो. कारण की मागच्या वर्षीच्या बजेटचा आढावा घेताना हे दिसून आलं, काही विभाग खरोखरच चांगले, अतिशय चांगल्या प्रमाणात तिथे अंमलबजावणी करतात. तर पुनश्च एकदा मी प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे या नात्याने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूळ अंदाजपत्रकासाठी आपण सर्व विभागांचं, वित्त विभागाचे विशेषतः त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या वर्षासाठी हे बजेटची इम्प्लिमेंटेशनसाठी आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे या नात्याने आपण जिल्हा परिषद धुळे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचं अर्थसंकल्प सादर केला आहे. यावर्षी सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतक्या तरतुदीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. त्यामध्ये ग्रामीण भागातील आरोग्य, शिक्षण, महिला बालविकास, कृषी, पशुसंवर्धन, पंचायत राज कार्यक्रम, दळणवळणासाठी ग्रामीण रस्ते अशा विविध प्रकारे सर्वांगीण ग्रामीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करण्यात आला आहे. आजच्या बजेटमध्ये काही नाविन्यपूर्ण योजनावर भर देण्यात आला आहे. त्यामध्ये कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर प्रशासन कसा करता येईल, ग्रामीण भागातील महिलांचा, पुरुषांचा कॅस कॅन्सर स्क्रीनिंग याचा आपण समावेश केला आहे. तसेच सायंटिफिक स्पेस लॅबोरेटरी प्राथमिक शिक्षण विभाग शाळेमध्ये कसं करता येईल याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रकारे पहिले आठ वर्ष नव्वद टक्के मेंदूचा विकास होत असल्याने त्या स्टेजमधील मुलांचा बालविकासासाठी आपण निधी देण्यात आला आहे. अशा प्रकारे एकंदरीत जिल्हा परिषदचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीसाठी आपण सर्व विभागाचा समावेश बजेट सादर केला आहे.